आरती साठे यांची हायकोर्टाच्या न्यायाधीशपदी नियुक्ती झाल्यानंतर राज्यातील राजकारण तापल्याचं पाहायला मिळतंय. आरती साठे या भाजपच्या प्रवक्त्या होत्या. राजकीय पदाधिकाऱ्यांची न्यायाधीश म्हणून कशी नियुक्ती केली जाते असा सवाल करत विरोधकांनी आरती साठे यांच्या नियुक्तीवर आक्षेप घेतलाय.
की या बाबतीत सरकारने आणि आपले सी जे आय जे आहेत त्यांनी त्या बाबतीत योग्य असा निर्णय घेऊन हे नाव वगळावं.
भारतीय न्यायव्यवस्थेचे दशावतार आणि भारतीय न्यायव्यवस्थेचं दुर्दैव याला म्हणतात.
हात जोडून सर्वोच्च न्यायालयाला विनंती आहे की अशा राजकीय प्रेरित विचाराच्या राजकीय व्यक्तींना आपण न्यायव्यवस्थेमध्ये आणू नये, त्यांची नियुक्ती करू नये.
लेजिस्लेटिव्ह असेंब्ली आणि मुंबई उच्च न्यायालयाचे महारा माननीय रजिस्ट्रार जनरल यांना आम्ही पत्र लिहून रोहित पवारांची तक्रार केलेली आहे.
आरती साठे यांची हायकोर्टाच्या न्यायाधीशपदी नियुक्ती झाल्यानंतर राज्याचं राजकारण मोठ्या प्रमाणावर तापल्याचं पाहायला मिळत आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या कॉलेजियमने आरती साठे यांची मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशपदी नियुक्ती केल्यानंतर रोहित पवार यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत आक्षेप नोंदवला होता. सार्वजनिक व्यासपीठावरून सत्ताधारी पक्षाची बाजू मांडणाऱ्या व्यक्तीची न्यायाधीश म्हणून नेमणूक होणं म्हणजे लोकशाहीवर केलेला सर्वात मोठा आघात असल्याची पोस्ट रोहित पवारांनी केली होती. तर आरती साठेंनी प्रवक्तेपदाचा राजीनामा दिला होता असा दावा भाजपने केलाय. मात्र न्यायाधीश नियुक्तीची प्रक्रिया ही दोन वर्षांपासून सुरू होते असं म्हणत भाजपचा दावा रोहित पवारांनी खोडून काढण्याचा प्रयत्न केलाय. तर आरती साठेंची नियुक्ती सरन्यायाधीशांनी रद्द करण्याची मागणी ही रोहित पवारांनी केली आहे. आरती साठे या दोन हजार सतरा पासून मुंबई भाजपमध्ये सक्रिय आहेत. दोन फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी भाजपच्या प्रवक्तेपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली. सहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी भाजपच्या प्रवक्तेपदाचा त्यांनी राजीनामा दिला. सुप्रीम कोर्टाच्या कॉलेजियमनं मुंबई हायकोर्टाच्या न्यायाधीशपदी त्यांची नियुक्ती केली आहे.
आरती साठेंची नियुक्ती जर जज म्हणून झाली तर उद्या जाऊन जे आपलं न्यायव्यवस्था आहे, ज्याला आपण एक स्तंभ समजतो आपल्या लोकशाहीचा, त्याच्यामध्ये अशा पद्धतीने नियुक्त्या झाल्या तर उद्या लोका लोक शंका घेऊ शकतात. आणि आज या नियुक्तीवर लोका लोक शंका घेत असतील तर मला असं वाटतं आणि आम्हा सगळ्यांना असं वाटतं की या बाबतीत सरकारने आणि आपले सी जे आय जे आहेत त्यांनी त्या बाबतीत योग्य असा निर्णय घेऊन हे नाव वगळावं अशी विनंती आम्ही सर्वजण तिथं करत आहोत.
आरती साठेंची नियुक्ती हे न्यायव्यवस्थेचं दुर्दैव असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. तर राजकीय नियुक्त्यांमुळे न्यायव्यवस्था कोलमडून पडेल असा हल्लाबोल विजय वडेट्टीवारांनी केलाय.
भारतीय न्यायव्यवस्थेचे दशावतार आणि भारतीय न्यायव्यवस्थेचं दुर्दैव याला म्हणतात.
एक लक्षात घेतलं पाहिजे, पक्ष कोणताही असेल पण भारतीय जनता पक्षाच्या काळामध्ये त्या पक्षाचे जे प्रवक्ते राहिलेले आहेत, ज्याने भाजपा विरोधकांवर अत्यंत कठोर शब्दात टीका केलेली आहे आणि मोदी शहांच्या भूमिका, चुकीच्या भूमिकांनाही समर्थन दिलं आहे, अशी व्यक्ती ती कोणी असेल तिला मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीपदी नेमणं हे मुंबई
Zee चोवीस तास.